नमस्कार, मी अश्विन बापट. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पैसा झाला मोठामध्ये आज करासंदर्भातले तुमचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारायचे आहेत. करवजावट आणि अन्य काही गोष्टींबद्दल तुम्हाला खास माहिती हवी असेल तर ती तुम्ही आज विचारू शकता. आपल्यासोबत कर सल्लागार संजीव गोखले सर आहेत आणि तुम्ही फोन करू शकता. त्याच्यासाठी आपला नंबर आहे six six one six zero two one six, आपला नंबर सहाशे एकसष्ट साठ दोनशे सोळा. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. मात्र एक लक्षात घ्या, करासंदर्भात आज फक्त आपण स्पेसिफिक बोलतोय, तेव्हा तुमचे प्रश्न फक्त कराशी निगडीत ठेवा, कर या विषयापुरतेच मर्यादित ठेवा. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत. आणि जसं आपण म्हटलं की आज कराशी निगडीत आपण एक फोन इन घेतोय, तर सगळ्यात सुरुवातीला तर मला तो आधारबद्दलचा तुम्हाला प्रश्न राहून राहून विचारावा असा वाटतो की
हो अश्विन, गेल्या वेळेला आपण हा विचार आपला झालेला की आधार कार्ड आता प्रत्येकाला आपल्या पॅनशी लिंक करायचं आहे आणि त्यामुळे तेव्हा असं होतं की माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय पेंडिंग होता आणि त्यामुळे नक्की हे करायचं का नाही याच्याबद्दल थोडी साशंकता होती.
हो हो
परंतु आता मात्र नक्की झालेलं आहे. नऊ जूनला हा निर्णय आलेला आहे की ज्यांच्याकडे आधार आहे त्यांनी विवरणपत्र भरण्यासाठी ते विवरणपत्र भरायच्या आधी एक जुलैनंतर आधार लिंक करणं आवश्यक आहे.
हो
आधार लिंक करणं हे फारसं कठीण नाही आहे. आपण मागे बघितलेलं एक दोन ते तीन मिनिटात ते लिंकिंग होतं, ऑनलाईन आहे ते, आणि आपला आधार नंबर आणि आपला पॅन नंबर जर आपल्याकडे असेल तर हे लिंकिंग करू शकतो. त्यामुळे हे करणं पहिलं आता अनिवार्य होईल. ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे त्यांना मात्र सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला आहे की त्यांचं पॅन इन्व्हॅलिड होणार नाही, परंतु त्यांना जर विवरणपत्र म्हणजे income tax रिटर्न भरायचं असेल तर हा आधार लिंक होणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या ज्या प्रेक्षकांकडे आजही आधार कार्ड नाही आहे असे प्रेक्षक कमी असतील कदाचित, परंतु नसताना त्यांना ते पहिले अप्लाय करायला लागेल, आधार नंबर मिळवायला लागेल आणि नंतर आपलं विवरणपत्र भरता येईल. ह्यात अजून एक अशी गोष्ट आहे की जरी आधार नंबर आला नाही तरी आधार कार्डसाठी अप्लाय करताना आपण जो एनरोलमेंट फॉर्म भरतो आणि आपले बायोमेट्रिक्स घेतले जातात, त्यानंतर आपल्याला जो एक ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळतो तो नंबर घेऊनही आपण हे करू शकतो.
हो हम्म हम्म
म्हणजे नुसता आधार नंबर किंवा तो ॲक्नॉलेजमेंट नंबर या दोनापैकी जे आपल्याकडे असेल त्या बेसिसवर आपण आपलं विवरणपत्र भरू शकतो.
हो
ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही आणि विवरणपत्र भरायचं आहे अशांनी मात्र तातडीने आपला आधारसाठी आपण अप्लाय करा आणि नंतरच आपण हे लिंकिंग झाल्यावर आपण आपलं विवरणपत्र भरू शकाल. त्यामुळे आता ह्या गोष्टीवर क्लॅरिटी आलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं प्रत्येक करदात्यांनी हे लिंकिंग झालं आहे की नाही तपासून पहा, नसेल झालं तर मात्र तातडीने करून घ्या.
ओके. आणखी एक मुद्दा अर्थातच म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये नोटाबंदीनंतर खास करून कॅश डिपॉझिट संदर्भात खूप काही काही गोष्टी येत होत्या, अनेक त्याच्यामध्ये सब पॉईंट्स येत होते.
हो,
तर आता त्या अनुषंगाने कोणतं पथ्य पाळणं गरजेचं आहे कॅश डिपॉझिट स्पेसिफिक?
असं आहे की ते नऊ नोव्हेंबर ते तीस डिसेंबरमध्ये ज्या लोकांनी आपली आपल्या आपल्या बँक अकाउंटमध्ये जुन्या नोटा म्हणजे पाचशे आणि हजारच्या नोटा डिपॉझिट केल्यात, तेव्हा सरकारने असं सांगितलेलं की तुमच्या घरातल्या ज्या नोटा आहेत त्या तुम्ही डिपॉझिट करा.
हो
अडीच लाखापर्यंतची जी जर डिपॉझिट झालं तर कुठलाही प्रश्न विचारण्यात जाणार नाही.
मात्र आत्ता जेव्हा आपल्याला विवरणपत्र भरायचं आहे तेव्हा मात्र त्या डिपॉझिट केलेल्या रकमेची आपल्याला नुसती ती अमाऊंट त्या विवरणपत्रात लिहायची आहे की कुठल्या कुठल्या बँकांमध्ये किती रक्कम टाकली.
हो. हम्म, हम्म.
अर्थात अश्विन लक्षात घे की ज्यांनी दोन लाखापेक्षा जास्त रक्कम टाकली आहे केवळ त्यांनाच हे विवरणपत्रात उल्लेख करायचा आहे.
हम्म. आणि ते पण कॅश डिपॉझिट.
हां, म्हणजे जुन्या नोटा म्हणजे पाचशे आणि हजारच्या नोटा बँकांमध्ये त्या विवक्षित विवक्षित पिरियडमध्ये ज्याने डिपॉझिट केल्या आहेत आणि सगळी मिळून दोन लाखाच्या वर जर डिपॉझिट झाली असेल तर फक्त उल्लेख करायचा आहे.
हो. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
लक्षात घे, ते उत्पन्न नव्हे, ते उत्पन्न म्हणून धरलं जाणार नाही, पण विवरणपत्राच्या फॉर्ममध्ये आपल्याला बँक अकाउंटचे डिटेल द्यायला लागतात.
बरोबर. बर. हम्म. हम्म.
त्या बँक अकाउंटच्या डिटेल्स नंतर एक कॉलम असा आहे की जिथे त्या बँकेमध्ये तुम्ही त्या पिरियडमध्ये किती रक्कम टाकली तेवढं फक्त तुम्हाला उल्लेख करायचा आहे.
हो.
जर सगळी मिळून दोन लाखाच्या वर असेल तर, सगळी मिळून दोन लाखाच्या वर नसेल तर हा उल्लेख करायची गरज नाही.
हो. हम्म. बर.
त्यामुळे जे प्रेक्षक आपले त्या काळामध्ये स्वतःच्या अकाउंटला दोन लाखाच्या वर ज्यांनी टाकली असेल सगळ्या बँकांमध्ये मिळून, अशांनी फक्त विवरणपत्र भरताना हा उल्लेख करावा, अन्य लोकांनी हा करायची गरज नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो. खरंय खरंय. आणखी आपण याच्याबद्दल विस्ताराने जाणून घेऊया, पण आपल्याला सर फोन यायला सुरुवात झाली, आपण फोन घेऊया. पहिला फोन संदीप काळे करतायत तर नवी मुंबईतनं. संदीपजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
सर, तीस जूनच्या आत आपलं आधार याच्याबरोबर आपल्या अकाउंटबरोबर लिंक करणं गरजेचं आहे. तसं नाही केलं तर नेमकं काय होईल?
हम्म.
आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे विवरणपत्र भरणं तुम्हाला शक्य होणार नाही, कारण कायद्यामध्ये फॉर्म ॲक्सेप्टच होणार नाही डेफिनेटली.
म्हणजे तो फॉर्म एक्सेप्टच होणार नाही.
काय आहे की कायद्यामध्ये असा बदल केला गेला या अर्थसंकल्पात की तुम्हाला एक जुलै नंतर जर विवरणपत्र भरायचं असेल तर तुमचा आधार कार्ड हे पॅनशी लिंक होणं आवश्यक आहे. त्यामुळे आता प्रश्न असा येऊ शकतो की तीस जूनपर्यंत मी विवरणपत्र भरू शकतो का? येस, भरू शकतो. मग अशा लोकांकडे ज्यांच्याकडे आधार नाही आणि त्यांना पटकन आधार घेणं शक्य नाहीये त्यांनी तीस जूनच्या आत विवरणपत्र भरावं, पण एक जुलै नंतर जे भरतील त्यांना टेक्निकली हे भरणं शक्य होणार नाही.
बर.
आणि त्यामुळे मग म्हणून आपण सुरुवातच यांनी केली की आधार लिंकिंग ताबडतोब करून घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
हे आधार लिंकिंग करणं फारसं कठीण नसतं, दोन तीन मिनिटातच ते होतं, ऑनलाईन होतं. त्यामुळे आता त्यांचा जो प्रश्न आहे की त्यानंतर टेक्निकली ते शक्य होणार नाही जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करत नाही तोपर्यंत.
हो. हम्म.
त्यामुळे विवरणपत्रच जर भरलं नाही तर त्याचे जे काही इतर परिणाम आहेत ते मात्र आपल्याला भोगायला लागतील. आपल्या हातात जवळपास एक महिना आहे अजून, कारण एकतीस जुलै विवरणपत्र भरण्याची तारीख आहे.
हम्म, हम्म. बरोबर. करेक्ट.
त्यामुळे त्या त्या महिन्याभरात आधार लिंकिंग करून आपलं आपलं विवरणपत्र वेळेत भरा, हेच आत्ता आपण आता सांगू शकतो.
हम्म, हम्म. पण म्हणजे त्या अर्थी आधार लिंक करायला आपल्याकडे एकतीस जुलैपर्यंतचा पिरियड आहे असं आपण म्हणू शकतो?
हो, एका अर्थी तो आहेच. आणि मी तो उलट म्हणतो की ज्यांचा टॅक्स ऑडिट भरला गेला आहे त्यांनी एकतीस जुलै नंतर रिटर्न भरला तरी फार मोठा काही आता यावर्षी काही मोठा परिणाम होत नाहीये, कारण लेट फी वगैरे आपण जे या बजेटमध्ये आलंय त्याचा परिणाम पुढल्या वर्षी होईल.
हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हम्म.
त्यामुळे टेक्निकली किंवा थिअरॉटिकली एकतीस जुलै नंतरही जरी आधार आपण लिंक केलं आणि विवरणपत्र भरलं तरी चालेल. परंतु ज्यांना बिझनेसमध्ये लॉस आहे, ज्यांना वेळेत विवरणपत्र भरायचं आहे, कुठे व्हिसासाठी द्यायचं आहे, त्यांना ते विवरणपत्र भरणं अक्षरशः अवघड होणार आहे जर त्यांनी आधार लिंक केलं नसेल तर. म्हणून तू म्हणतो त्याप्रमाणे एकतीस जुलैच्या आत आधार लिंक झालं आणि एकतीस जुलैला जरी रिटर्न फाईल केलं तरी आपण आधार पण लिंक झालं, आपलं विवरणपत्रही वेळेत गेलं, त्यामुळे टेक्निकली एकतीस जुलै, परंतु कायद्याप्रमाणे एक जुलै नंतर असं जे म्हटलंय त्यामुळे आपल्याला ती काळजी आता घ्यायला लागेल.
बरोबर. हं. बरोबर. आपल्याला आणखी एक फोन आलाय, आपण तो घेऊया. सागर बोलतायत सोलापूरवरनं. सागरजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
माझं उत्पन्न पंधरा लाखांच्या आसपास आहे आणि जवळपास एक दहा वर्षापूर्वी मी एक फ्लॅट घेतला होता, ज्याचा इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल आता कमी होत चाललाय तुलनेनं.
हं.
त्यामुळं जर मला टॅक्समध्ये बेनिफिट मिळायला पाहिजे तो मिळत नाही आहे, तर त्यामुळं मला आता आयकर वाचवण्यासाठी काय गुंतवणूक करावी लागेल याबद्दल मला मार्गदर्शन हवं होतं.
हं. हं.
अश्विन, त्यांनी ऑलरेडी फ्लॅटचा जो बेनिफिट आहे तो घेतलेला. आम्ही सगळ्यांना सांगतो की हाऊसिंग लोनचा जो बेनिफिट आहे व्याजाचा आणि मुद्दलाचा तो त्यांचा आता कमी होत चाललाय.
हं.
त्यामुळे आता त्यांच्याकडे त्या दुसरा फ्लॅट घेऊन हे शक्य आहे की दुसरा फ्लॅट परत लोन घेऊन घेणं, परंतु केवळ आयकर वाचवण्यासाठी दुसरा फ्लॅट आत्ता घ्यायचा की नाही हा हा मोठा प्रश्न असू शकतो.
हं. हं. हं, हं.
मात्र आयकरातले इतर ज्या तरतुदी आहेत मला वाटतं त्याचाही बेनिफिट ते घेत असावेत.
खरंय.
एटी सीमध्ये दीड लाखापर्यंत त्यांना वजावट आहे. एटी सी सी डीमध्ये ज्याला नॅशनल पेन्शन स्कीम आहे तिथे पन्नास हजाराची अतिरिक्त वजावट आहे, दीड लाखाच्या वर, म्हणजे दोन लाखापर्यंत ते वजावट घेऊ शकतात.
हं. हो.
याच्याशिवाय त्यांचं इतर जर काही मेडिकल म्हणजे हेल्थ इन्शुरन्स असेल तर पंचवीस हजारापर्यंतची प्रीमियम त्याला वजावट त्यांना मिळू शकते.
बरोबर.
मला वाटतं ह्या ज्या वेगवेगळ्या वजावटीचा जो फायदा आहे ते घेऊन सध्या ते कर नक्कीच वाचू शकतात.
हो. हं, हं, हं.
दुसरं असं की त्यांनी पंधरा लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न सांगितलं, हे कुठल्या मार्गाने मला माहीत नाही. म्हणजे जर हाऊस प्रॉपर्टी रेंट असेल तर त्याच्यामध्ये हाऊस जर रेंटवर असेल तर त्याची वजावट मिळते.
हं, हं, हं. हं.
पगार असेल तर पगारात फारसा आपल्याला काही करता येत नाही, पण पगाराचं पुनर्गठन जर शक्य असेल तर तेही आम्ही सांगतो करा.
हं, हं, हं. हो.
तर ते इतर वेगवेगळे मार्ग करबचतीचे असू शकतात.
हं.
पण मला वाटतं आता त्यांचा जो प्रश्न होता की हाऊसिंग लोन आता कमी झाल्यामुळे जो टॅक्स वाढतोय त्याची भरपाई मी कशी करू, तर त्याच्यासाठी हे जे मी आता सांगितलं त्याचे उपाय जर त्यांनी ऑलरेडी केले असतील तर मला वाटत नाही की त्याच्यात फारसं काही करू शकतात.
हो. हं, हं. खरंय.
परंतु असं बघा की यावर्षी पाच लाखापर्यंत जो कराचा रेट आहे तो पाच टक्के झाला आहे, साडेबारा हजार असेही तुमचे टॅक्स वाचणार आहेत यावर्षी.
हं, हं.
त्यामुळे अजून वाचवायचे जे मी उपाय सांगितले त्याचा विचार त्यांनी नक्की करावा.
खरंय. खरंय. आणखी एक फोन आपल्याला आलेला आहे, त्याचा प्रश्न आपण घेऊया आणि उत्तर आपण ब्रेक नंतर देऊया. सचिन बोलतायत, सचिन कानेरे मुंबईतनं. सचिनजी नमस्कार, बोला.
नमस्कार. प्रश्न असा होता की आता आधार आणि पॅन कार्ड हे बँकेशी लिंक करणं आता महत्त्वाचं झालेलं आहे.
हं. हो.
त्याचा फायदा काय नेमका असतो आणि विवरण भरतं तुमचं टॅक्सचं विवरणपत्र भरताना त्याचा कितपत परिणाम त्याच्यावर जाणवणार आहे?
हं. बर बर. आधार आणि त्याच्याबद्दलच अजून लोकांच्या मनात संभ्रम आहे.
कसं आहे की बँकेशी लिंकिंग करणं हा टोटली वेगळा मुद्दा आहे. जे जे आपल्याला सबसिडी किंवा इतर बेनिफिट्स मिळतात त्याच्यासाठी जे बँकेशी लिंकिंग करायचं आहे त्याचंही नोटिफिकेशन आत्ता आलं आहे की तुम्ही ते करून घ्या म्हणून.
हो. हं, हं, हं.
परंतु त्याच्यापेक्षा आता जो विषय आहे की तो पॅनशी लिंक करणं, तर असं झालं की काही जण अशी सापडली की एकेका माणसाकडे दोन दोन तीन तीन पॅन होते आणि माझं समजा दहा लाख उत्पन्न आहे आणि मी पाच पॅन घेतले वेगळ्या बोगस मार्गाने आणि पाच ठिकाणी मी अडीच अडीच लाखाचं उत्पन्न दाखवून एकही रुपया कर भरला नाही.
हो. हं. हं, हं, हं.
अशा लोकां अशी जवळपास मी आत्ताच वाचलं की साधारण साडेदहा लाख असे केसेस आहेत.
हो.
त्यामुळे सरकारने असा विचार केला की आधार जिथे बायोमेट्रिक्स लागतं त्या आधारचा उपयोग करून जर आपण हे विवरणपत्र भरणं कंपल्सरी केलं तर हे जी काही बोगस लोक टॅक्स भरायचे किंवा विवरणपत्र भरायचे ते जवळपास बंद होईल आणि त्यामुळे एका माणसाला एकदाच तो विवरणपत्र भरू शकतो.
हो. हो.
आणि त्याचा परिणाम म्हणजे आता म्हटल्याप्रमाणे केवळ अशी बोगस लोक त्या सिस्टीममधनं निघून जातील, त्यांना जे कर चुकवे करून करायचे ते निघून जाईल.
हम्म. खरंय.
सामान्य माणसाला त्याचा काही मोठा परिणाम येणार नाही, कारण माझ्याकडे एकच आधार आहे आणि मी एकच विवरणपत्र भरतो, दरवर्षी एकदाच भरतो.
करेक्ट. बरोबर.
त्यामुळे मी फक्त सरकारला सांगेन की हो, जो विवरणपत्र भरणारा मी आहे, अस्तित्वात आहे, मी बोगस नाही. त्यामुळे मी म्हणतो सामान्य माणसाने याचं स्वागत केलं पाहिजे, कारण आपण ऑनेस्टली टॅक्स भरत असतो.
हम्म.
असे अनेक लोक आहेत की आता मी म्हटल्याप्रमाणे बोगस पॅन घेऊन आपला कर चुकवत असतात, त्या लोकांना हे शक्य होऊ नये म्हणून सरकारने ही सुविधा आपल्यासाठी केलेली आहे, तिचं स्वागत करायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. खरंय. आणखी याच अनुषंगाने महत्त्वाचे मुद्दे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तुम्ही फोन करतच राहा. Six six one six zero two one six आपला नंबर आहे, सहाशे एकसष्ट साठ दोनशे सोळा. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. पैसा झाला मोठामध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक. पाहत राहा ABP MAJHA. ब्रेक नंतर पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आयकरा संदर्भातल्या प्रश्नांबद्दल आपण आज गोखले सरांशी संवाद साधतोय. कर सल्लागार संजीव गोखले आपल्या सोबत आहेत. Six six one six zero two one six आपला नंबर आहे, तुम्ही फोन करू शकता. गोखले सर, अनेक प्रश्न आयकराशी निगडीत तर येतातच आहेत, मात्र कर थोडासा वाचवण्याच्या संदर्भात किंवा बाकीच्या ज्या योजना ज्याची आपण वेळोवेळी माहिती देत असतो तर त्याच्यामधली कुठली अशी स्पेसिफिक स्कीम आहे का की ज्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं पण ती तुम्हाला कर वाचवायला मदत करू शकते?
निश्चित. आत्ताच मी आपण ज्याचा प्रश्न आलेला त्याच्यात नॅशनल पेन्शन स्कीम याच्यामध्ये तुम्हाला एम्प्लॉई जर असाल तुम्ही तर तुम्हाला त्याच्यात कर वजावट मिळते जर तुमच्या पगारातनं हा जात असेल तर.
हो. हम्म, हम्म, हम्म.
शिवाय तुम्ही स्वतः पण इन्व्हेस्ट करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गेल्या वर्ष गेल्याच्या गेल्या बजेटमध्ये दोन हजार पंधरामध्ये अतिरिक्त वजावट पन्नास हजाराची त्याच्यावर अर्थमंत्र्यांनी दिलेली होती.
हो.
म्हणजे दीड लाखापर्यंतची वजावट आपण एटीसी मध्ये घेतो, ती ही एटी सी सी डी मध्ये आहे, पण सगळे मिळून एटी दीड लाखाच्या वर जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
मात्र इथे eighty C C D do to मध्ये पन्नास हजाराची अतिरिक्त वजावट आपल्याला मिळते, म्हणजे एकूण दोन लाखाची वजावट घेऊ शकतो. शिवाय नॅशनल पेन्शन स्कीममध्ये आपण जी रक्कम टाकतोय त्याचे त्याचा जो परतावा आपल्याला मिळणार आहे तो आपल्या रिटायरमेंट नंतर आपण घ्यायचा आहे.
हो.
त्यामुळे आपल्या रिटायरमेंट प्लॅनिंगच्या दृष्टीने पण ह्याचा एक विचार आपण करू शकतो.
बरोबर, बरोबर.
त्या परताव्याच्या वेळी दोन हजार पंधरामध्ये असं सोळामध्ये असं सांगितलेलं की तो पूर्वी पूर्ण करपात्र होता, तो आता चाळीस टक्के करमुक्त होईल अशी घोषणा सर अर्थमंत्र्यांनी केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे नॅशनल पेन्शन स्कीम थोडीशी आपल्या महाराष्ट्रात दुर्लक्षित आहे, कारण आपण पटकन पी पी एफ आणि इतर गोष्टींकडे जातो.
हम्म.
अर्थात त्या पण खूप चांगल्या योजना आहेत, परंतु रिटायरमेंटच्या दृष्टीने एक एक आपल्याला जी आणि कर फायदा बेनिफिट अशा दोन्ही दृष्टीने नॅशनल पेन्शनचा विचार मात्र आपल्या करदात्यांनी नक्की करावा.
हो. खरंय. जसं आपण सांगतोय की नॅशनल पेन्शन स्कीमचा आपल्याला विचार करायला पाहिजे, पण आता मगाशी प्रश्न आलेला की विवरणपत्र भरायला देखील आता म्हणजे एकतीस जुलै मला वाटतं डेडलाईन त्याची, तर ते भरताना म्हणजे आपण अनेकदा हे कार्यक्रमांमध्ये सांगतही असतो, पण पुन्हा आपण आपल्या प्रेक्षकांना थोडं अवेअर करायला सांगूया, कोणती पथ्य प्रामुख्याने पाळली पाहिजेत, कोणकोणते मुद्दे जे ते तीन वेळा चार वेळा चेक केले पाहिजे जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन प्रॉब्लेम यायला नको.
हो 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 हो. अशी विवरणपत्रात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं उत्पन्नाचं सगळं विवरण द्यायचं आहे.
हो,
पगारातलं उत्पन्न तर सगळ्यांना माहिती असतं, पण इतर सगळ्या स्रोतातलं म्हणजे हाऊस प्रॉपर्टी म्हणजे घर भाडं मिळत असेल त्यातलं विवरण, बिझनेस असेल एखादा छोटा व्यवसाय असेल त्याचं विवरण, तसंच इतर मार्गाने म्हणजे व्याजावर जे आपल्याला इतर व्याज मिळतं, इन्व्हेस्टमेंटवर ज्या व्याज मिळतं त्याचं विवरणपत्र आपल्याला त्याच्यात उल्लेख करायला पाहिजे.
बरोबर बरोबर. हो, हम्म, हो, हम्म, भरावा लागतो, बरोबर.
आपण ज्या वजावटी घेतो त्या वजावटी योग्य पद्धतीने आपल्याला लिहायला पाहिजेत आणि आपला जो टॅक्स कापला गेलाय तो फॉर्म ट्वेंटी सिक्स एसमध्ये आपल्याला दिसत असतो, ऑनलाईन असतो, त्या फॉ टॅक्स तो कापलाय त्याचा उल्लेख विवरणपत्रात भरून उरलेला टॅक्स आपल्याला भरायचा आहे.
हम्म, हो, हम्म,
लक्षात घे, जर टॅक्स जास्त कापला गेला असेल तर आपण परतावा मागू शकतो, पण मात्र टॅक्स कमी आला असेल आणि आपण विवरण आपलं उत्पन्न जास्त असेल तो उरलेला जो टॅक्स आहे तो आपल्याला स्वतःला भरायला लागतो, त्याला सेल्फ असेसमेंट टॅक्स असं म्हणतात.
बरोबर, हम्म, हो हो,
त्यामुळे तो टॅक्स भरूनच आपण विवरणपत्र सादर करायचे. ऑनलाईन विवरणपत्राबद्दल आता बऱ्याच जणांना कल्पना आहे की ते ऑनलाईन कसं सादर करायचं. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची, ज्यांना परतावा ज्यांनी मागितलाय त्यांनी आपला बँकेचा नंबर अतिशय व्यवस्थित लिहायचा आहे.
हम्म, हम्म,
एक जरी शून्य तिथे कमी झाले तरी तो परतावा ऑनलाईन असल्यामुळे अडकू शकतो.
हम्म,
त्यामुळे तो चौदा पंधरा डिजिट जो नंबर आहे तो व्यवस्थित त्या बँकेच्या चेकवर तो नंबर असतो, तो व्यवस्थित त्या रकान्यामध्ये लिहायचा आहे, बँकेचं नाव लिहायचं आहे आणि सेव्हिंग करंट अकाउंटही लिहायचं आहे.
हम्म, हो,
ते बँकेचं अकाउंट निवडण्यात बरीच चूक कर लोकं करतात.
बरोबर, हम्म,
तर मला वाटतं ही कमीत कमी काळजी घेतली तर आपलं विवरणपत्र भरणं आणि त्यानंतर पुढचं प्रोसेसिंग हे फारसं कठीण नाही, आपण ते सहजी आपण करू शकतो.
खरंय. निश्चित. खरं म्हणजे फोन येतच राहतील, पण आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे आणि या अनुषंगाने आपण आणखी प्रेक्षकांना पुढच्या काही एपिसोड्समध्ये मार्गदर्शन करणारच आहोत. तुर्तास सर खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा आज करासंदर्भात आम्ही तुम्हाला ही माहिती घेऊन आलेलो होतो आणि करवजावट काय नेमके आणखी ऑप्शन्स आहेत, नॅशनल पेन्शन स्कीम सारखा एक ऑप्शन जो थोडासा दुर्लक्षित असतो पण तो देखील तुम्हाला कर वाचवायला मदत करू शकतो. अन्य महत्त्वाचे मुद्दे देखील तुमच्या समोर आम्ही मांडले. पैसा झाला मोठामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपण इकडेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नव्या विषयासह. पाहत राहा ABP MAJHA.